सोलापूर जिल्हा नियोजन समितीच्या सर्व निमंत्रित सदस्यांच्या नियुक्ती रद्द करण्यात आल्या आहेत.
जिल्हा नियोजन समितीच्या अर्थात DPC संदर्भात राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील सर्व जिल्हा नियोजन समित्यांवर नामनिर्देशित सदस्य आणि विशेष निमंत्रित सदस्य म्हणून राज्य सरकारकडून करण्यात आलेल्या नियुक्त्या त्वरित प्रभावानं अर्थात तात्काळ रद्द करण्यात आल्या आहेत. त्यामुळे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला आता केवळ आमदार आणि खासदारांनाच बसता येणार आहे. जिल्हा नियोजन समिती ही जिल्ह्याच्या विकास निधीची गंगा समजली जाते. यात नियोजन समितीच्या बैठकीत कोणाला किती निधी द्यायचा हेही ठरतं. जिल्हा नियोजन समितीच्या संदर्भात राज्य सरकारचे उपसचिव नितीन खेडकर यांनी याबाबतचं परिपत्रक जाहीर केलं. त्यानुसार राज्यातील सर्व नियोजन समित्यांवर नामनिर्देशित सदस्य आणि विशेष निमंत्रित सदस्य राज्य सरकारकडून करण्यात आलेल्या नियुक्त्या निर्णय झाल्याच्या क्षणापासून म्हणजेच तात्काळ रद्द करण्यात आल्या आहेत. त्यामुळे मागील सरकारच्या काळात नियुक्त झालेल्या सदस्यांच्या आनंदावर विरजण पडलं आहे. सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांना या नियुक्त्यांमध्ये प्राधान्य मिळतं. त्यामुळे जिल्हा नियोजन समितीवर नियुक्त्यांसाठी सत्ताधारी कार्यकर्त्यांमध्ये चढाओढ असते. आताही महायुती सरकारमध्ये नियोजन समितीवर जाण्याकरता स्पर्धा लागली आहे.